कोरोनाच्या या संपूर्ण दुसऱ्या लाटेमध्ये प्रभावित झाले, खूप मोठा प्रकोप त्या जिल्ह्यांमध्ये झाला, तिथं mucormycosis आधी धोकादायक होत चाललेला आहे. नागपूरबद्दल जाणून घेऊयात. नागपूरमध्ये mucormycosisचे 30 नवे रुग्ण गेल्या 24 तासात आढळले आहेत. बघा, अचानकपणे रुग्णांची ही वाढ मोठ्या प्रमाणात होतीये. mucormycosisमुळे काल एका दिवसात 4 जणांचा मृत्यू झालाय. आतापर्यंत 994 रुग्णांची नोंद झालेली आहे आणि ही काहीशी चिंतेची बाब आहे, कारण एका दिवसात 30 पेक्षा जास्त रुग्ण जर आढळत असतील आणि मृत्यूसुद्धा 4 एका दिवसात होत असतील तर स्वाभाविकपणे हा धोका mucormycosisचा दिवसागणिक वाढत चाललेला आहे हे स्पष्ट होत आहे. याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत तुषार कोहळे नागपूरहून आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुषार, आपण काही दिवसांपूर्वी जेव्हा चर्चा केली, या विषयावरती लोकांना सांगितलं, माहिती दिली, तेव्हा कुठंतरी या संपूर्ण आजाराची सुरुवात झाली आहे, पण इतक्या कमी वेळात हा आजार इतकं गंभीर स्वरूप धारण करेल हे कुणाच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं. 30 रुग्ण एका दिवसाला, 4 जणांचा मृत्यू, नागपूरमधलं हे जे संकट आहे ते अधिक गहिरं होत चाललंय.
विलास, जर का बघायचं झालं तर मागच्या 24 तासातले हे आकडे आहे. एक आठवड्यापासून जर का विचार करायचा झाला तर साधारण एक सरासरी 25 ते 30 रुग्ण रोज नागपूरमध्ये वेगवेगळ्या OPDमध्ये, मग ती सरकारी असो किंवा खाजगी असो, दोन्ही OPDमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आजपर्यंत जी रुग्णांची नोंद झाली नागपूरमध्ये तो आकडा आहे 994. म्हणजे 994 रुग्ण हे एकट्या नागपूर जिल्ह्यातले नाही, यासह म्हणजे विदर्भातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातनं रुग्ण उपचारासाठी नागपूरमध्ये येतात, कारण की नागपूर हे ENT स्पेशालिस्टसाठी एक मोठं हब असतं आणि या संदर्भातले उपचार नागपूरमध्ये होते, त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यातले रुग्ण देखील इथे येताना पाहायला मिळत आहे.
हां,
त्यामुळे नागपूरमध्ये रुग्णांचा आकडा हा नोंद जी होत आहे ती जास्त दिसत आहे.
बर,
तर महत्त्वाचा प्रश्न आहे की हे सर्व रुग्ण उपचार इथे घेतात, त्यामुळे त्यांना जे औषध लागतं ते देखील नागपूरच्या जिल्हा प्रशासनामार्फतच मागितलं जातं. पण नागपूरच्या जिल्हा प्रशासनाकडे सध्या mucormycosis संदर्भात अत्यंत कमी जिल्हा प्रशासनाला पुरवठा होत आहे, त्यामुळे अत्यंत मोठा तुटवडा नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे. विशेष करून एम्फोटेरिसिन बी हे नावाचं जे इंजेक्शन आहे हे सध्या नागपूरमध्ये मिळत नाही आणि मोठ्या प्रमाणात ब्लॅक मार्केटमध्ये देखील 50-50 हजारापर्यंत जे औषधाची किंमत असल्याचं बोललं जात आहे. जर का तुम्ही सामान्य काळामध्ये जर का नागपूरमध्ये विचार करायचं झालं तर वर्षाला mucormycosisचं हे जे एम्फोटेरिसिन बी हे इंजेक्शन आहे हे वर्षाला साधारण 150 ते 200 इंजेक्शन वापरले जायचे किंवा लागत होते, मात्र आज साधारण दिवसाला 600च्या वर इंजेक्शन लागत आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की एका वर्षात जेवढी डिमांड होती ती आज एका दिवसात आहे ना, एका दिवसामध्ये पण एका वर्षाच्या तुलनेने तिप्पट डिमांड आहे. यावर तुम्हाला कल्पना येईल की नागपूरमध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये mucormycosisच्या रुग्णांची नोंद होत आहे.
खरंय,
नागपूर जिल्ह्यातले मूळ रुग्ण जरी कमी असले तरी आजूबाजूच्या जिल्ह्यातले इथे उपचारासाठी येणारे रुग्ण मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि आतापर्यंत जर का आपण नागपूरमध्ये जे आकडे आले त्यानुसार 54 रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. त्याची नोंद जरी वेगळ्या जिल्ह्यामध्ये असली तरी मृत्यू हा नागपूरमध्ये झालेला आहे.
आणि महत्त्वाची गोष्ट की अनेक असे रुग्ण आहेत ज्यांची सर्जरी करण्यात आली, कोणाचा डोळा काढण्यात आला, कोणाचा जबडा काढण्यात आलेला आहे. सातत्याने नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि डेंटल मेडिकल कॉलेज या दोन्ही ठिकाणी रोज सर्जऱ्या सुरू आहे, विशेष करून mucormycosisच्या रुग्णांच्या.
बर,
तर आपल्याला यावरनं कल्पना येतं की नागपूर आणि विदर्भामध्ये mucormycosisचा विळखा आणखी घट्ट होताना दिसत आहे. आणि याचं प्रमुख कारण म्हणजे जे जास्तीत जास्त रुग्ण येत हे ग्रामीण भागात येत आहे, कारण की त्यांना mucormycosisचं सुरुवातीचं निदान लागत नाही. निदान न लागल्यामुळे मग उपचार घ्यायला थोडा उशीर होता आणि उपचार घ्यायला उशीर झाला की शेवटी सर्जरीपर्यंत परिस्थिती येऊन जाते आणि त्यामुळे मग अनेक रुग्णांचे डोळा काढणं, जबडा काढणं असे प्रकार सातत्याने पुढे येताना दिसत आहे.
हां, हो हो हो,
त्यामुळे नागपूरमध्ये mucormycosisच्या संदर्भात जर का बघायचं झालं तर परिस्थिती अत्यंत गंभीर आहे आणि डॉक्टरांनी जी माहिती दिली त्यानुसार पुढील काळामध्ये हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे, कारण की ज्या प्रकारे खाजगी असो किंवा सरकारी असो दोन्ही mucormycosisच्या संदर्भातल्या रुग्णांचा येण्याचा जो ओघ आहे, म्हणजे ते OPD जे ENT expert चालवतात त्या OPDमध्ये रुग्णांची येण्याची संख्या जास्त असल्यामुळे कुठंतरी
बरोबर आहे. बरोबर, झपाट्यानं वाढ होते या सगळ्यामध्ये आणि आता प्रशासनाच्या समोर निश्चितपणे या नव्या रुग्णसंख्येनं एक मोठं आव्हान निर्माण केलेलं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तुषार कोहळे आपले प्रतिनिधी नागपुरात आता आपल्या सोबत होते, सांगत होते नागपुरातली परिस्थिती काय. पुण्यात जाऊया. पुण्यात mucormycosisचे आज घडीला 591 रुग्ण आतापर्यंत समोर आले. mucormycosisमुळे आतापर्यंत 27 जणांचा मृत्यू झालाय. एम्फाटेरेसिन बी इंजेक्शनचा सध्या प्रचंड तुटवडा जाणवतोय. आधी कोरोनाच्या संकट काळात आपण बघितलं की सर्व औषधांचा तिथं तुटवडा होता. आता जेव्हा mucormycosisचा धोका वाढत चाललेला आहे, रुग्णसंख्या वाढतीये, तेव्हा त्याच्यावर उपचारास मदत करणाऱ्या इंजेक्शन औषधांचा सुद्धा तुटवडा जाणवू लागलेला आहे आणि त्याचमुळे कुठंतरी जो मृत्यूचा दर दिसतोय तो काहीसा चिंताजनक आहे. कोरोनाच्या संकट काळातून बचावलेल्या या लोकांच्या समोर एक मोठं संकट सध्या निर्माण झालेलं आहे. अद्वैत मेहता आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अद्वैत, कोरोनाच्या काही लाख रुग्णांनी आतापर्यंत मात केली कोरोनावरती, पण या सगळ्यातून आता बऱ्या झालेल्या रुग्णांना mucormycosisचा धोका वाढताना दिसतोय आणि मृत्यूचा जो आकडा आहे तो सुद्धा काहीसा चिंताजनक म्हणावा लागेल, कारण आता तो सुद्धा वाढतोय. अशा सगळ्या परिस्थितीत या आजाराला नियंत्रित करण्यासाठी, लोकांचे जीव वाचवण्यासाठी प्रशासनाकडून नेमके काय प्रयत्न केले जात आहेत?
विलास, बरोबर आहे. आपण जर बघितलं तर खरं तर पुण्यामध्ये कोरोनाचा जो ग्राफ आहे किंवा आलेख आहे तो कमी होतोय. म्हणजे 5-6-7 हजार दैनंदिन रुग्ण आढळत होते, ते आता 500च्या आत आलेले आहेत. आधी 1000च्या आत आणि 500च्या आत, त्यामुळे एक दिलासा होता. परंतु त्याचबरोबर mucormycosis मात्र डोकं वर काढलेलं आणि झपाट्याने याचे रुग्ण मात्र वाढताना दिसत आहेत. 600च्या वरती रुग्ण या घडीला पुणे, पिंपरी चिंचवड आणि ग्रामीण भागामध्ये आहेत. सरकारी आणि खाजगी रुग्णालयामध्ये जवळपास 27 जणांचा मृत्यू झालेला आहे. आणि दुर्दैव हेच आहे की यावरती जे इंजेक्शन आहे ते इंजेक्शन मात्र उपलब्ध नाही आहे. नागपूरपेक्षा वेगळी स्थिती पुण्यामध्ये अजिबात नाही आहे. रविवारी कशीबशी 500 इंजेक्शन्स खाजगी वितरकांकडे होती, ती मिळवली, परंतु सोमवारपासून पुरवठा झालेला नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्राला 16,500 इंजेक्शन लागणार आहेत, त्यातली 4,600 इंजेक्शन्स ही पुण्यासाठी येणार आहेत, मात्र एकही इंजेक्शन जे आहे ते मिळालेलं नाही आहे. त्यामुळे आज तातडीनं उपमुख्यमंत्र्यांनी जी बैठक घेतली त्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे गुगल लिंक आहे, पोर्टल आहे, त्याच्यावरती त्याची नोंदणी जी आहे ती करायची आहे. त्यामुळे आता जिल्हा प्रशासनानं सांगितलेलं आहे की जे काही सरकारी रुग्णालय आहेत आणि खाजगी रुग्णालय आहेत ज्यांना हवी आहेत इंजेक्शन्स, कारण एकेका रुग्णाला 5-5, 6-6 इंजेक्शन्स लागत आहेत, त्यांनी त्या गुगल लिंकवरती ती नोंदवायची आहेत आणि जे सिव्हिल सर्जन आहेत, जिल्हा शल्यचिकित्सक, त्यांच्याकडून ती औषधं उपलब्ध करून द्यायची आहेत. मग सध्या मार्ग असा काढलेला आहे की पर्यायी गोळ्या आहेत त्या गोळ्यांचं वाटप करण्यात आलं आहे.
बर.
इंजेक्शन मिळायला वेळ लागेल, त्यामुळे जवळपास 4000 गोळ्या ज्या आहेत पर्यायी त्या वितरित करण्यात आलेल्या आहेत आणि वाट बघतायत की आता हे इंजेक्शन कधी येईल. अजित पवार गेल्या आठवड्यामध्ये आले होते तेव्हाही त्यांनी सांगितलं की याचं सगळं कंट्रोल जे आहे ते केंद्राकडे आहे आणि केंद्राकडे आम्ही मागणी नोंदवलेली आहे. जसं आता नागपूरच्या प्रतिनिधींनी सांगितलं की औषध निर्माते जे आहेत किंवा डिस्ट्रीब्युटर त्यांच्याकडे हे शिल्लकच नाही आहे, कारण प्रचंड डिमांड वाढलेली आहे. तेव्हा प्रशासनासमोर हेच आव्हान आहे की एकीकडं रुग्ण वाढत आहेत, म्हणजे जसं रेमडेसिवीरचं झालं होतं तसंच आता हे जे अँफोटेरिसिन बी आहे त्याच्या बाबतीमध्ये होते, त्यामुळे त्याचं देखील नियंत्रण आता जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात यावं आणि खाजगी असोत किंवा सरकारी असोत, ज्या रुग्णालयामध्ये रुग्ण आहेत त्यांना किती इंजेक्शन्स लागणार आहेत त्यांना ती जिल्हा प्रशासनानेच पुरवावीत असं सांगितलेलं आहे.
हो.
दुसरीकडं जे माजी वैद्यकीय सचिव आहेत सुभाष साळुंके सर, जे टास्क फोर्सचे पण सदस्य आहेत, त्यांनी एक महत्त्वाचा सल्ला दिलेला आहे की कोरोनातून बरे झाल्यानंतर घरी पाठवायची घाई रुग्णांना करू नका, कारण हा एक प्रकारे कोरोना पश्चात आजार आहे. ज्या स्टेरॉइड दिल्यामुळं जो मधुमेहाचे रुग्ण आहेत त्यांच्यामध्ये हा रोग दिसून येतोय, त्यामुळं पूर्ण तपासणी करून मगच त्यांना घरी पाठवा, कारण कोरोनातून सुटले आणि mucormycosis अडकले असं चित्र जे दिसतंय तर कुठंतरी डिस्चार्ज देताना ही तपासणी करा, त्यामुळे आपल्याला mucormycosisला अटकाव करता येईल असं सांगितलेलं आहे.
हा, खरंय.
त्यामुळे आता हे सगळे जे उपाय आहेत ते योजनेचं सुरू आहे आणि जर काही इंजेक्शन्स मिळाली, मी जसं सांगितलं की जवळपास 4600 इतकी इंजेक्शन्सची पुणे जिल्ह्याला गरज आहे, ती मिळाली तर रुग्णांना दिलासा मिळू शकतो.
हा,
पण सध्या मात्र रुग्णांचे प्रचंड हाल सुरू आहेत.
बरोबर.
सर्वाधिक रुग्ण जे आहेत ते अर्थातच ससून रुग्णालयामध्ये आहेत, कारण ससून हे पश्चिम महाराष्ट्रामधलं मोठं रुग्णालय आहे.
हो,
परंतु त्याचबरोबर दीनानाथ मंगेशकर असेल, नोबल असेल, DY Patil असेल, इतर खाजगी रुग्णालय जे आहेत तिथं सुद्धा mucormycosisचे रुग्ण मोठ्या संख्येने वाढत आहेत.
खरंय. कोरोनाच्या संकटातून बरं होऊन घरी गेले आणि त्यानंतर mucormycosisनं त्यांना गाठलं, त्यामुळे पुन्हा हॉस्पिटलची पायरी त्यांना चढावी लागली.
त्यामुळं एकीकडं
त्याचबरोबर याचा जो खर्च आहे, याचा बरं होण्याचा ट्रीटमेंटचा जो कालावधी आहे तो सुद्धा मोठा आहे. अशी अनेक संकटांची मालिका या रुग्णांना त्यांच्या नातेवाईकांच्या समोर आहे. प्रशासन सुद्धा कितीही प्रयत्न करत असलं तरी त्यांच्यासाठी सुद्धा हे एक मोठं आव्हान असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
आणि याचसोबत या विशेष कार्यक्रमात आपण एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर काही खास कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.